एक भाकर करपली, दुसरी अर्धवट भाजायची राहिलेली आहे. काय करणार हो, गॅसच संपलाय आमच्याकडे. नमस्कार, मी आहे राजू पवार आणि आपण पाहत आहात दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. लाडकी बहीण योजनेने खाल्लेत दिव्यांगांचे पैसे, पैसे पैसे खाल्लेत ते मी तुम्हाला सांगतो आता. जेव्हापासून लाडकी बहीण योजना आली तेव्हापासून दिव्यांगांना एकच वेळा पेन्शन मिळालेली आहे. पण या महिलांना प्रत्येक महिन्याला न चुकता शासन, नेते, बिनडोक पुढारी ज्या तारखेला सांगतात त्या तारखेच्या 2-3 दिवस अगोदरच पैसा खात्यावर जमा होऊन जातो. दिव्यांगांचे पेन्शन प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत जमा व्हावे असे निर्देश तर दिलेत, पण अवलंबन कोण करतं? कारण बिनडोक सरकार अपंग यांच्या लक्षात राहत नाही, महिला यांना लक्षात राहतात. लाडकी बहीण योजनेमध्ये जुलै 2024 आणि आज आहे 7 ऑक्टोबर 2024. या योजनेकरिता 2 कोटी 50 लाख महिलांनी अर्ज केला, त्यापैकी 1 कोटी 60 लाख अर्ज मंजूर झालेत. महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांची एकूण संख्या आहे 2011च्या आकडेवारीनुसार 2,96,03,392. आता ही मी आकडेवारी सांगितलेली आहे. काही मूर्ख प्राणी असे आहेत की हा तर काही पण बोलतो, माहिती फेक देतो. जर तुला वाटत असेल की ही माहिती फेक आहे तर गुगलवर जा आणि सर्च कर. सर्च कर, जर माहिती चुकीची आढळली तर कमेंट कर. हां, तर मित्रांनो, मी बोललो होतो व्हिडिओच्या सुरुवातीला, एक भाकर करपलेली आहे आणि दुसरी भाकर अर्धी भाजलेली आहे, कारण गॅसच संपला. याचा अर्थ काय? एक भाकर करपली याचा अर्थ दिव्यांगांचे पेन्शन आहे त्या जागीच आहे, वाढ झालेली नाही. वरून 3-4 महिन्यापासून हे पेन्शन अजून दिव्यांगांना मिळालेले नाही. याचाच अर्थ भाकर करपलेली आहे.
आणि परत दुसरी गोष्ट मी बोललो होतो, अर्धी भाकर भाजायची राहिलेली आहे, गॅस संपलेला आहे, पण पुढारी लोक अर्धी भाकर भाजण्याच्या मागे लागलेले आहेत. याचा अर्थ असा, जुलै 2024मध्ये लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आणण्यात आली, कारण या लोकांना मतं हवे आहेत. महिला भोळ्या भाबड्या असतात, म्हणून या शासनाने महिलांना अडकवण्याचं काम केलेलं आहे. जर महिलेने सांगितलं नवऱ्यांना की यालाच वोट द्या, नवरासुद्धा तयार होईल, कारण त्याच्या बायकोला म्हणजे स्वतःच्या पत्नीला महाराष्ट्र शासन वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर मोफत, वरून 850 रुपये सबसिडी, प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दारू प्यायला पुरुषांकरिता आहे ना, मग तो पुरुष तयार का नाही होणार? खरं म्हणायला जर गेलं तर महाराष्ट्र शासनाने हा एक सौदाच केलेला आहे. 1500 रुपये लो, वोट दो, है ना. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणून गेले, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ाद दूंगा. महाराष्ट्र शासन काय बोलतंय? आप मुझे वोट दो मैं तुम्हें 1500 रुपये दूंगा. <laughs> हसण्यासारखी गोष्ट आहेच, होय ना. अजितदादा पवार सभेमध्ये ओरडून बोलतात, माझ्या बहिणीला दिवाळीची ओवाळणी 10 ऑक्टोबरपर्यंत त्यांच्या खात्यावर जमा होईल, हा भाऊचा शब्द आहे. अरे भाऊ, तुझ्या शब्दाची तुझ्या तरी सभेमध्ये कुणी ऐकतं का? तुमच्याच शब्दाची किंमत केली जात नाही. बच्चू कडू साहेब तुमच्याकडे आल्यानंतर बोलले होते की दिव्यांगांची पेन्शन 5 तारखेपर्यंत जमा करा. तुम्ही त्यामध्ये बोलला होतात, मी पेन्शन जर दिव्यांगांची 5 तारखेला नाही झाली, वित्तीय सचिवालयामध्ये जे काही लोक कामाला आहेत त्यांचे पेन्शन मी अडवून ठेवेल. तुमच्या शब्दाची किंमत तुमचीच लोक करत नाहीत, मग दिव्यांगांनी तरी का करायची? गेल्या 10-11 दिवसापूर्वी अमरावती शहरामध्ये प्रहार संघटनेचे काही सदस्य त्यांच्याकडे मागणी करण्याकरिता गेले होते की दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळायला हवं. त्यावेळेस तुम्ही बोललात, जर दिव्यांगांना आरक्षण दिलं तर आम्ही का खुरपायला जायचं का? ते तुम्हाला जमणार सुद्धा नाही का?
तुमची शेती म्हणजे सत्ता, राजकारण, पैसा, या व्यतिरिक्त तुम्ही काही करू शकत नाही. एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा आदेश दिले होते अब्दुल सत्तार यांना की दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ करा, पण हा व्यक्ती प्रश्न सोडवणं तर दूर, बोलायला सुद्धा तयार नाही. ST बसमध्ये सीट आरक्षण आहे, याकरिता भरत गोगावले यांची नेमणूक केलेली आहे. यांना कॉल केला तर कॉल करून सांगतात की वॉशरूमला गेले. बोलतात स्वतःलाच वॉशरूममध्ये पाठवतात आणि बोलतात की वॉशरूमला गेलेत. हसण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या या देशामध्ये सगळीकडे राजकारणच आहे. ईश्वराने माणसाला घडवलं, माणसाला दोन हात, दोन पाय, डोळे, कान, बोलण्याकरिता तोंड, जीभ, वाणी हे सगळं दिलंय. पण दिव्यांग नाही, देवानी एकच चूक केली, ती चूक मोठी. दिव्यांगच काय येतोय माझ्या तोंडामध्ये, त्याबद्दल मी क्षमा मागतो. जर देवाने आणखी दोन हात दिली असती, वाईट काम करून सुद्धा माणूस स्वतःची पाठ थोपटला असता. ते कसं आहे, हात आहे, बुद्धी आहे, सर्व काही आहे, पण स्वतःची पाठ थोपटू शकत नाही. पाय असून स्वतःला लात मारू शकत नाही. तर सर्व दिव्यांग बांधवांना माझी विनंती आहे, आता तरी उठा, जागे व्हा. येणाऱ्या विधान सभेच्या निवडणुकीमध्ये दिव्यांग बांधवांनी निवडणूकवर बहिष्कार करायचा आहे. जोपर्यंत पेन्शन वाढ होत नाही किंवा दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय निवडणूक करण्यात काहीही अर्थ नाही. जोपर्यंत हात पाय आहेत तोपर्यंत आपण हालचाल करणार, तोपर्यंतच सगळं काही शक्य आहे, नाहीतर काहीच नाही. दिव्यांग समाज असा समाज आहे, त्या समाजातल्या राहणाऱ्या लोकांना तुम्ही एखादी चुकीची माहिती द्या, त्या माहितीवर हे लोक डोळे बंद करून विश्वास ठेवतील. पण एखादा व्यक्ती जर योग्य आणि चांगली माहिती देत असेल, त्या माहिती देणाऱ्याला बोलतात की हा किती शहाणा आहे. आपण दुसऱ्यावर टीका करतो, पण स्वतः टीका करण्यायोग्य आहेत का? आपण याच्यावर टीका करतो किंवा या माणसाला आपण वाईट बोलतो, त्याला वाईट बोलतो. पुढचा व्यक्ती वाईट नाही, वाईट आपल्या विचारात आहे, आपली मानसिकता तशी झालेली आहे. आपण दुसऱ्यांना नेहमी दोष देत असतो आणि देतच आहोत, म्हणून आज आपला समाज इथेच आहे. समाजातला प्रत्येक व्यक्ती जोपर्यंत उठत नाही, जागा होत नाही, तोपर्यंत या समाजाचं कल्याण होणं अशक्य आहे. आपल्यातलीच लोक आपल्याच लोकांवर आरोप लावतात की या व्यक्तीने हा घोटाळा केला, त्या व्यक्तीने घोटाळा केला. पुरावे तर आपल्याकडे काहीच नसतात, बस एक बोलायचं म्हणून बोलायचं. कोणीतरी सांगितलं की दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ झालेली आहे, दुसऱ्याने सांगितलं 6,000 रुपये झालेले आहे, तिसरा बोलतो मला तर मिळालेच नाही. पण त्यातले काही लोक असे असतात, एवढे पेन्शन कधीच होऊ शकत नाही. आज पण मी तुम्हाला सांगतो, तारीख लिहून घ्या, आज आहे 7 ऑक्टोबर 2024, वार सोमवार आहे. 6,000 रुपये पेन्शन जर झालीच तर मी हे चॅनल डिलीट करून टाकेल. ही गोष्ट एक लक्षात ठेवा. महाराष्ट्र शासन एवढी पेन्शन कधीही वाढवू शकत नाहीत. त्यामागे फार मोठं कारण आहे. प्रत्येक दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन जर दिलं ना, यांना डब्बा घेऊन स्टेशन, गावोगावी, बसस्टॉप या ठिकाणी भीक मागायला बसण्याची वेळ येईल. कारण 2,96,03,392 लोकांना जर 6,000 रुपये पेन्शन झालं तर यांच्या डोक्यावरचं भूत उठून त्यांच्याच डोक्यावर नाचायला लागेल आणि स्वतःच्या खर्चासाठी, स्वतःच्या वापरासाठी, घरासाठी यांच्याकडे पैसा कसा राहणार? आपण शरीराने अपंग आहोत पण मनाने नाही, हे अगदी बरोबर आहे. पण खरे दिव्यांग ते आहेत जे शरीराने तर अपंग आहेत, दिव्यांग आहेत, पण मनाने एकदम स्ट्रॉंग आहेत, मजबूत आहेत. त्यांची मानसिकता आहे की काहीतरी नवीन करायला हवं.
लुईस ब्रेल हे सर्वसामान्यच होते. त्यांना अंधत्व आल्याच्या नंतर त्यांनी लुईस ब्रेलने ब्रेल लिपी निर्माण केली. डॉक्टर रिचर्ड विलियम हुवर हे एक सैनिक होते. दुसऱ्या महायुद्धामध्ये यांच्या डोळ्याला दुखापत झाल्यामुळे पांढरी काठीचा आविष्कार यांनी केला. डॉक्टर हेलन केलर, कर्णबधीर, मूकबधीर, अंधत्व असे बरेचसे अपंगत्व त्यांच्यामध्ये होते, पण त्यांनी स्वतःला कधीही कमजोर समजलं नाही आणि ते अधिक सक्षम होत गेल्या. त्यानंतर फ्रान्सोवा जयसुरवा हे नाव तुम्ही कदाचित पहिल्यांदाच ऐकला असाल. हे एक पहिले अंध व्यक्ती आहेत की यांनी ब्रेल लिपीमध्ये पहिलं अक्षर ओळखलं होतं आणि हे पुस्तक छापणारे होते वेलंटाईन हाऊई, हे त्यांचे शिक्षक आणि त्यांचे पहिले विद्यार्थी फ्रान्सोवा जयसुरवा, ब्रेल वाचणारे. ब्रेल लिपी नंतर आली, हे बरोबर आहे, तो विषय नंतर घेऊया आपण. हां, आता राहिला प्रश्न, अर्धी भाकर भाजलेली आहे आणि एक भाकर करपलेली आहे. एक भाकर करपली याचा अर्थ असा होतो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला न चुकता पेन्शन दिले जात आहे. त्यामुळे दिव्यांगांची पेन्शन रखडलेली आहे, अडकलेली आहे आणि अर्धी भाकर भाजलेली आहे. याचा अर्थ दिवाळीपर्यंत होईल तेवढ्या महिलांना होईल तेवढे पैसे द्यायचे, कारण आचारसंहिता लागू होणार आहे. मग आचारसंहिता लागू झाल्यानंतर या योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. एकदाच का पैसे दिले तर शासनातले जे काय आपल्या सत्तेमध्ये लोक आहेत हे निश्चिंत होऊन जाईल. यांना माहीत आहे आपण 3000 रुपये प्रत्येक महिन्याला दिले ना, चला आपली पार्टी निवडून आली, बस. हेच धोरण यांचं आहे.
जोपर्यंत निवडणूक होणार नाही, प्रचार प्रसार होणार नाही, तोपर्यंत प्रत्येक पुढारी, नेता, कार्यकर्ता, जो कोणी मूर्ख असे लोक तुमच्या घरादारापर्यंत येतील, भीक मागतील तुम्हाला, मला मतदान द्या, मला निवडून द्या, मी तुम्हाला उद्या 4000 रुपये पेन्शन देतो. मग दुसरा मूर्ख प्राणी येतो तिथे, तो 4 देतो, मी निवडून आल्यानंतर तुम्हाला 7000 रुपये महिन्याला देईल. जनता मूर्ख झालेली आहे. नेत्याने सांगितलं का बस विषय संपला. मंत्र्याने सांगितलं ना 5000 रुपये प्रत्येक महिन्याला मिळतील, चलो द्या वोटिंग. नेताजी सुभाषचंद्र बोस भारताच्या स्वातंत्र्यामध्ये मोठा हातभार आहे यांचा, कारण यांनी एक आर्मी पण तयार केली होती. माहिती आहे, इतिहास वाचला असेल तर माहीत असणार ना. तर ते नेहमी म्हणायचे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. जोपर्यंत बलिदान देण्यात येणार नाही तोपर्यंत स्वतंत्रता मिळणार नाही, हा यामागचा उद्देश. पण आता वेगळाच आहे. तुम मुझे वोट दो मैं तुम्हें 1500 रुपये दूंगा. महिलेने जर सांगितलं यांनाच आपल्याला वोट द्यायचा आहे, नवरा लगेच तयार. बायकोचे इथून पैसे, उद्या मग भट्टीवर जायचं, हाडं तोडायची, 2-4 क्वाटरा हाणायच्या, है ना, मस्तपैकी चकना. मग घरी आल्यानंतर बायको म्हणते, आला माझा लाडका. अरे लाडकी, त्यामध्ये दोष तुझाच आहे, कारण तुझ्या भावाने तुला पैसे दिलेले आहेत. लाडक्या भावाने लाडकी बहिणीला दिलेले पैसे लाडक्या नवऱ्याकडे गेले, मग त्याने लाडक्या ठेकेदाराला पैसे दिले <laughs> आणि पिऊन घर निघून आला, आहे ना. कसं आहे, या ज्या काही अशा योजना आहेत, अशा योजनेमुळे सर्वसामान्य समाज आळशी होत जाईल. पाकिस्तानचे हाल काय आहेत बघितलंय का? पाकिस्तानमध्ये तुम्ही 1 किलो जर पीठ विकत घ्यायला गेलात तर तुम्हाला 150 ते 200 रुपये केजी मिळेल.
गव्हाचं पीठ बोलतोय. आपल्या देशामध्ये 150 रुपयामध्ये 5 किलोचं पॅकेट मिळते. टमाटे 300-350 रुपये किलो. कारण सरकारने या लोकांना अगोदर सवय लावली, आयतं खावा आणि बसून राहा. मग आता शासनाकडे पैसा नाही तर हे लोक देश विदेश जाऊन भीक मागतात. रिसर्च करा. मी जे काही बोलतो ते असंच बोलत नाही. आपण दिव्यांग आहोत, आपल्याकडे डोका आहे, त्या डोक्यामध्ये ईश्वराने दिलेला आहे मेंदू, भेजा फ्राय, त्याचा उपयोग करा. जोपर्यंत तुमचे हात पाय मेंदू चालेल तोपर्यंत तुम्ही मेहनत करा, मेहनत करा, काहीतरी करा. सरकारवर अवलंबून राहू नका. बीज भांडवल योजना आपल्याला मिळते, वित्त महामंडळाकडून 5 लाख रुपये आपल्याला मिळतात, आहे ना. ह्या योजना फक्त कागदोपत्री आहेत हो, प्रत्यक्षात अंमलात आणल्या जात नाहीत. मग जरी मंजूर झाली का 10 ठिकाणी तुम्हाला फिरवतील. 100रातून एका व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळतो. कारण एवढं किचकटच काम या लोकांनी करून ठेवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एवढं राजकारण तरी सध्याला चालू आहे ना की आता दिवाळीकरिता महिलांना मोबाईल देण्यात येईल. यामध्ये फायदा सरकारचाच आहे ना. रिचार्ज संपला, आली लाडकी बहीण, काढले 200 रुपये, मारलं रिचार्ज, बोला. रिचार्ज संपल्यानंतर आपल्याला रिचार्ज करावाच लागतो आणि हा पैसा कंपनीला जातो आणि कंपनी टॅक्स सरकारला पे करते आहे ना. एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे, हे असंच चालत असतं. माझी गोष्ट तुम्ही सगळे लोक लक्ष देऊन ऐका. फक्त एकदा निवडणूक होऊ द्या. निवडणूक झाली का तुम्हाला प्रत्येक वस्तूची रेट वाढलेले दिसेल. सरकार निवडून आलं तर ठीक, नाहीतर लाडकी बहीण योजना गेली. तुम्ही समजदार आहात, जास्त सांगण्याची गरज नाही. तर एवढं काही मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मला वाटत नाही की तुमच्या डोक्यात हे सगळं काही बसलं असेल, कारण चांगली माहिती आपल्या डोक्यात कधीही फिक्स होऊ शकत नाही. निगेटिव्ह तुम्ही वाटेल तेवढं भरावं, लगेच कॅच होईल ते. आणि आहेत काही अशी महानुभाव महारथी व्हिडिओ तर पूर्ण पाहत नाहीत, व्हिडिओमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे लागले टीका करायला. गेल्या 2-4 व्हिडिओ अगोदर एक कुठला तरी मी व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने सांगितलेलं आहे, दिव्यांगांची पेन्शन वाढली असं बोलतोस पण किती वाढली सांगत नाहीस, तू हेच शिकलास का रे, पेऊन बसलास की काय, हाड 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 <laughs> अशी कॉमेंट त्या व्यक्तीने केली होती. बघा, अर्धवट माहिती कधीही घातकच असते. त्याकरिता मी बोलतच असतो नेहमी दिव्यांगांना, उठा, बस झाला आता, झोप पूर्ण झाली. कुंभकर्ण धर्तीवरून कधीचाच निघून गेलाय, पण आपल्यामध्ये तो कुंभकर्ण आज सुद्धा जिवंत आहे. नुसतं सकाळी लवकर उठलं काम होत नाही, त्याला आपण जागे झालो असं नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःची कामे स्वतः करत नाही, जोपर्यंत स्वतःसाठी तुम्ही संघर्ष करू शकत नाही, तोपर्यंत आपण झोपेतच आहोत. दिव्यांग व्यक्ती एकमेकांवर आरोप करण्यामध्ये एक्सपर्ट असतात, ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जो व्यक्ती खराच दिव्यांग लोकांसोबत राहिलेला आहे त्या व्यक्तीला माहीत आहे की आपला समाज आज कुठे आहे आणि आपण काय करतोय. तर परत माझी एकदा विनंती आहे या महाराष्ट्रातल्या सत्तेच्या लोकांना, जे लोक सत्तेच्या नशेमध्ये आता बुडालेले आहेत, यांची नशा त्याच दिवशीच उतरेल ज्या दिवशी आपण आपली ताकद त्यांना दाखवून देऊ, तोपर्यंत त्यांची नशा उतरायची नाही. याकरिता आपल्याला एकच करायचं आहे, अशा मूर्ख लोकांना निवडून देण्यापेक्षा नोटा करा. नोटा, नोटा काय होतं याचा अर्थ? नन ऑफ this, म्हणजे याच्यापैकी कोणीही नाही, याला बोलतात नोटा. आपलं वोट वाया जाणार नाही, नोटा केल्यामुळे वोट वाया जात नाही. पण नोटा कशामुळे केलंय हे याच्या मागे कारण काय आहे हे शोधण्याचं काम नंतरच होईल जेव्हा निवडणूक पूर्ण होईल.
अजितदादा पवार बोलतात, दिव्यांगांना जर आरक्षणात राज दिलं तर आम्ही काय खुरपायला जायचं का? आहे ना, असे वक्तव्य करतात हे लोक. यांना दिव्यांगांचे मतं नकोच आहे ना. जर दिव्यांगांवर हे असे टीका करतात, तो मूर्ख प्राणी आहे जो ऐकून सुद्धा, हे सगळं बघून सुद्धा वोटिंग करत असेल, त्याच्या एवढा मूर्ख कोणीही नाही. तर यावेळेला सर्वच दिव्यांग बांधवांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेऊ नये आणि कुणीही घ्यायचा नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ समजला असेल आणि व्हिडिओ फार मोठा झालेला आहे, त्याबद्दल मी क्षमा मागतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.